नमस्कार शेतकरी मित्रांनो मी उदय शेती मित्र यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो थमनेल पुतलं टायटल वाचलं हो मित्रांनो सनुमान्य कासकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये दे कधी होणार या ठिकाणी तुरीचा बाजारभाव आठ हजार हा सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल खेखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजार मध्ये तुरीचा बाजार भाव या ठिकाणी आठ हजार हा सवाल तुमच्या मनातला हा सवाल माझ्या मनातला आणि भारत वर्षातील सामान्य बांधव या ठिकाणी विचारायला लागला की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार या ठिकाणी आता तुरीचा बाजार भाव आठ हजार या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी व्हिडिओ व्हिडिओ असताना आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओ ला इथ एकदा लाईक करा जास्तीत जास्त का बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथ एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्वाचा सवाल के आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कर्दी होणार या ठिकाणी तुरीचा बाजार भाव आठ हजार जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारा तुरीचा शिल्लक साठा यंदाच्या वर्षी होणार तुरीचं उत्पादन बाहेरील देशातून होणारे तुरीची व यासोबत वर्षभर लागणारी तूर या सर्वांची गोळाबेरीज करून घेऊयात ज्यामुळे आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की अखेर कधी होणार तुरीचा बाजारभाव आठ हजार पाच बघा मित्रांनो अवकेचा दबाव आणखी वाढलेला नसला तरी देखील तुरीचा बहुतांश बाजारामध्ये खाली आलाय काही बाजार समित्यांमध्ये तुरीचा बाजारभाव सध्या सात हजाराच्या खाली सुद्धा आलाय यामुळे हवालदिल झालेला तूर कास्तकार बांधव विचारतोय की जास्त तर नाही पण आठ हजाराचा भाव आम्हाला कधीपर्यंत प्राप्त होऊ शकतो जर आपण सध्याच्या कंडिशनला बघितलं तर या ठिकाणी फेब्रुवारी मार्च आणि एप्रिल हे तीन महिने तूर अवकेचे महत्वाचे महिने या तीन महिन्यात तुरीचा बाजारभाव आपल्याला साडेसहा ते साडेसात हजाराच्या दरम्यान दिसणार आहे परंतु जसजशी तुरीची आवक या ठिकाणी मे महिन्यापासून कमी होईल तसतसा तुरीच्या भावाला आधार मिळेल त्यासोबतच जून महिन्यापासून आपल्याला फेस्टिवल डिमांड निघताना दिसेल याचाही परिणाम तुरीच्या भावावर होताना दिसेल सोबतच यंदाचं उत्पादन सदतीस लाख टन व होणारी आयात ही आठ ते नऊ लाख टन म्हणजे एकंदर आपण पंचेचाळीस ते शेहेचाळीस लाख टनच्या आसपास पोहोचत आहोत आपल्या देशाची एकंदर वर्षाची गरज आहे सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस लाख टन म्हणजे दोन ते तीन लाख टनांची आणखीन या ठिकाणी गरज आहे पण या गरजेमुळे तुरीचा भाव काही दहा बारा हजार होणार नाही एक गोष्ट लक्षात ठेवा की याच्यामुळे तुरीचा बाजारभाव शंभर टक्के जून महिन्यानंतर वाढणार यामुळं आपल्याला जर जून महिन्यानंतर या ठिकाणी तुरीचा बाजारभाव आठ हजार होताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको हवालदिल होऊ नका तुरीचा भाव वाढणार तो आठ हजार होणार म्हणजे होणार पण नऊ हजाराच्या वर तूर जाण्याची शक्यता मात्र फार कमी आहे हा विचार करून तूर विक्रीचा घ्यावा निर्णय नाहीतर या पुढील द तीन महिन्यात पैशाची गरज असेल तर हमी तूर विक्री करून टाका ज्यामुळे होईल आपला फायदा भविष्यात देशातील बाजारात आता तुरीचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहतं आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आणि आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार